नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या होळी दहनाच्या राखेचे चमत्कारिक उपाय बघणार आहोत. फाल्गुन पौर्णिमेस आपण Holika dahan करतो आणि त्या दिवशी होळी जाळली जाते व त्याची शेवटी राख होते. या राखेचे तंत्र मंत्रशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. मानवी जीवनातील अनेक समस्या दूर करण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी याचे अनेक उपाय केले जातात. चला तर जाणून घेऊया राखेचे काही उपाय. यातला पहिला उपाय असा आहे. बघा, उपाय बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, यातील पहिला उपाय असा आहे की आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील आणि त्यामुळे सातत्याने तुमच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, संकटे येत असतील तर अशा वेळी होलिका दहनाची राख राख असेल तर ती थंड झाल्यानंतर घरी घेऊन यावी. त्यात थोडेसे पाणी मिसळावे आणि हे असे हे राख मिश्रित पाणी आपल्याला उद्या शिवलिंगावरती चढवावे चढवायचे आहे. बघा, राख मिश्रित पाणी आपल्याला उद्या शिवलिंगावरती चढवायचे आहे. अशी मान्यता आहे की यामुळे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे जल जी व्यक्ती शिवलिंगावरती अर्पण करते त्या व्यक्तीच्या परिवारामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. त्यांच्या कुटुंबामध्ये येणाऱ्या समस्या सर्व नाहीशा होतात. दुसरा उपाय, ज्या लोकांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल, बघा ज्या लोकांना किंवा कर्जाचं डोंगर असेल अशा लोकांनी कर्जमुक्त होण्यासाठी किंवा त्यांना वाटत असेल की आपण लवकर कर्जमुक्त व्हावं तर त्या व्यक्तींनी होलिका दहनाच्या रात्री भगवान श्री विष्णूंच्या नरसिंह अवताराचे ध्यान करावे. भगवान नरसिंहाची पूजा केल्यावर मोठ्यात मोठं कर्ज उतरते. बघा, होळी दहनाच्या दिवशी भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराचे तुम्हाला ध्यान करायचे आहे. यामुळे तुमच्या मोठ्यातलं मोठं कर्ज देखील उतरते, सोबतच आर्थिक लाभ देखील होतात. जर नोकरीमध्ये काही समस्या येत असतील तर अशा वेळी या समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी एक साबूत नारळ घ्या, त्याच्यावरील शेंडी काढू नका आणि हा जो नारळ आहे तो स्वतःच्या डोक्यावरून सात वेळा उतरवून घ्या आणि त्यानंतर आपल्या इष्ट देवतेचे ध्यान करत पेटत्या होळीमध्ये हा नारळ अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व नोकरी संदर्भातील समस्या ह्या दूर होतील. नारळ आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. शक्य झाल्यास हा नारळ होळीमध्ये अर्पण करताना होळीला पाठ करून उभे राहा आणि आपल्या डोक्यावरून या होळीमध्ये हा नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल तर होळीच्या राखेचा एक उपाय तुम्ही करू शकतात.
होलिका दहनानंतर राख घेऊन त्याचा थोडासा शिडकाव आपण आजारी व्यक्तीवर करावा. अगदी थोडीशी राख आपण आजारी व्यक्तीवर टाकायची आहे. हा अगदी छोटासा उपाय आहे, मात्र यामुळे घरातील मोठ्यात मोठे आजारपण दूर होते. जर तुमच्या घरावर सातत्याने संकटे येत असतील तर आपण ही होळीची राख आपल्या घरात घेऊन यावी. एका काचेच्या भांड्यात ठेवावी. नंतर त्यात थोडे खडे मीठ टाकावे व थोडीशी मोहरी मोहरी टाकावी आणि नंतर हे भांडे आपण आपल्या घरातील एका साफ जागी ही वाटी ठेवून द्यावी. आपल्या घरातील नकारात्मक शक्ती घरातून दूर होते. घरात सुख समृद्धी नांदू लागते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.